या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका अर्थात पर्यवेक्षिका abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. I C D S महिला आणि बालविकासा संदर्भात जे महिला एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे त्याच्यामधल्या योजना आणि ऍक्ट्स आपण बघतोय, त्याला आपण तांत्रिक घटक म्हणतोय. म्हणजे संगणकासह ऐंशी गुणांसाठी हा तांत्रिक घटक आहे आणि तो संपूर्ण आपण कव्हर करतोय. आज आपल्याला काय बघायचं, आज आपल्याला अमृत आहार योजना बघायची, नवोदय विद्यालय योजना बघायची, सर्व शिक्षा अभियान बघायचं आहे आणि N P E G L कार्यक्रम बघायचा. ही चारही या योजना महिला आणि बालकाच्या विकासाशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्यासाठी कामाचे आहे. आणि ही पीडीएफ तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती वाचू शकता, त्याची प्रिंट सुद्धा काढू शकतात. बघा, पहिली योजना अमृत आहार योजना. सोपा प्रश्न काय येतो की ही कोणाच्या नावाने सुरू केलेली आहे? अमृत आहार योजना कोणाच्या नावाने सुरू केलेली आहे, असा सोपा प्रश्न, एकदम सरळ प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नावाने ही योजना सुरू केली होती. आता ही कोणत्या भागासाठी, तर ही अनुसूचित जे भाग आहे, थोडक्यात आदिवासी भाग जो आहे तिथलच्या अंगणवाडी क्षेत्रातल्या ज्या सर्व गरोदर महिला आहेत, स्तनदा माता आहेत, त्यांना एक वेळचा चौरस आहार पुरवण्यासाठी. आपण बघितलं की बा अंगणवाडीमधल्या बालकांना आहार पुरवला जातो, पण इथे ज्या गरोदर महिला आहे आणि ज्या स्तनदा माता आहेत त्यांना चौरस आहार पुरवण्यासाठी ही योजना आहे. या योजनेसाठी जो निधी आहे तो आदिवासी उपाययोजना आणि केंद्र पुरस्कृत जी I C D S योजना आहे त्याच्यातून टी एच आर फंडातून केंद्र आणि राज्य सरकारचा या ठिकाणी हिस्सा असतो. काही हिस्सा राज्याचा आहे, काही हिस्सा केंद्राचा आहे. I C D S अंतर्गत ही योजना सुरू आहे. तुम्हाला कळतंय अमृत आहार म्हणजे सकस आहार, गरोदर माता आणि स्तनदा माता आणि आदिवासी भागातल्या माता यांना या ठिकाणी कव्हर केलेला आहे. बरं, आता ही योजना आधी सुरू केली केली तर ही योजना सुरू केली महाराष्ट्र सरकारने. कधी सुरू झाली? चोवीस जुलै दोन हजार पंधराला ही योजना सुरू झाली. गरोदर माता, स्तनपान करणारे माता त्यांच्यासाठी आहार आहे, चौरस आहार आहे आणि ऑफलाईन अर्ज प्रक्रिया म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन याला नोंदणी करू शकता. आता निधी कुठून येतोय? जिल्हा वार्षिक आदिवासी जी उपाय योजना आहे त्याच्या अंतर्गत या ठिकाणी निधी येतो आहे. ओके, त्याच्या अंतर्गत या ठिकाणी निधी येतो आहे. जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतात जिल्हा परिषदेचे, बालकल्याण समिती जी आहे त्यामधले अधिकारी असेल, प्रकल्प अधिकारी असेल, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प असेल, यांनी मागणी केली की त्याच्यानुसार ही जी जिल्हा वार्षिक आदिवासी उपाय उपाययोजना आहे याच्यातून हा निधी खाली सर्क्युलेट केला जातो आणि खाली हा निधी पुरवला जातो.
आता मग इथे अनुसूचित क्षेत्रामधल्या अंगणवाड्या असतील, मिनी अंगणवाडी असेल, बघा बरं त्याचं स्वरूप काय आहे. त्या क्षेत्रातल्या गरोदर माता असेल, स्तनदा माता असेल, यांना पौष्टिक अन्न उपलब्ध करून द्यायचे. सगळ्यात महत्वाचं सकस आहार, चौरस आहार, आणि तो एक वेळचा, हा मुद्दा महत्वाचा, एक वेळचा, दोन वेळचा, तीन वेळचा, तर एक वेळचा प्रश्न कुठेही तयार होतो. एक वेळचा चौरस आहार उपलब्ध करून द्यायचा आहे. आदिवासी विभाग विकास विभाग जे आहे त्याचं या ठिकाणी कंट्रोल असणार आहे. दुसरं एकात्मिक बालविकास सेवा योजना जी आहे तिचं या ठिकाणी कंट्रोल असणार आहे. दोन्ही डिपार्टमेंट या ठिकाणी एक समन्वयातून ही योजना राबवते आहे. एक डिसेंबर दोन हजार पंधरा पासून ही योजना राबवली जाते आहे. आणि गरोदर ज्या महिला आहेत त्यांना शेवटच्या तीन महिन्यामध्ये, बरं हा जो चक सकस आहार आहे, चौरस आहार आहे, हा जी गर्भवती महिला आहे तिला नऊ महिने नाही भेटणार, हा शेवटचे जे तीन महिने आहे का तेव्हा. आणि स्तनपान करणाऱ्या ज्या माता आहेत बाळंतपणानंतरचे तीन महिने, असा एकूण सहा महिन्याचा जो एक वेळचा आहार आहे तो शासनातर्फे देण्यात येतो. म्हणजे बाळंतपण होण्याच्या आधीचे तीन महिने आणि बाळंतपण झाल्याच्या नंतरचे तीन महिने, सहा महिने. जरा योजनेचे निकष नीट समजून घेतले, स्वरूप नीट समजून घेतलं तर मग आपली उत्तरं चुकत नाही. बरं, मग ही किती जिल्ह्यामध्ये राबवली गेली? तर सोळा जिल्हे जे आहे राज्यामधले आदिवासी सोळा जिल्हे, त्याच्यातल्या पंच्याऐंशी एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत या ठिकाणी ही योजना राबवली गेली. सोळा जिल्हे, पंच्याऐंशी या ठिकाणी ही प्रकल्प जे आहे तिथे मग याच्यामध्ये आहाराचा दर्जा कसा असावा, त्याची किंमत, त्याचं पोषण मूल्य, प्रति लाभार्थी चौरस आहाराचा खर्च हा तेव्हा पंचवीस रुपये होता. आता त्याच्यामध्ये वाढ त्या ठिकाणी करण्यात पुढे केले गेले हळूहळू, ते लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. सीडीपीओची ही योजना आहे, त्याच्या अंतर्गतची ही योजना आहे. पुढचा मुद्दा इथे टी एच आर तुम्हाला दिलेला आहे की घरी घेऊन जायचं असेल तर मग त्याचा एक रेट ठरवून दिलेले आहेत, तेही माहीत असलं पाहिजे. सोळा जिल्हे आहेत, पंच्याऐंशी प्रकल्प आहे, त्या अंतर्गत हा या ठिकाणी ही योजना राबवली जाते. पुढच्या योजनेकडे जाऊया आपण. तत्पूर्वी तुम्हाला दोन बॅचेस चालू आहेत. एक म्हणजे फुल बॅच, ज्या विद्यार्थी मैत्रिणींना सगळाच म्हणजे मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, जी के असेल, तांत्रिकचं पोषण अभियान असेल, I C D S असेल, त्याच्यानंतर संगणक असेल, सगळंच शंभर टक्के तयारी दोनशे गुणांची ज्यांना करायची त्यांच्यासाठी फुल बॅच आहे. आणि ज्यांना फक्त तांत्रिकची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी तांत्रिक बॅच आहे. दोन्ही बॅचेसला प्रवेश प्रवेश चालू आहेत. तुम्हाला ऑलरेडी सत्तर टक्के सूट आहे. ऑफ फिफ्टी हा कुपन कोड त्याच्यात एक्स्ट्रा आहे. तुम्ही जेव्हा अप्लाय नाव म्हणाल, हे कराल, बाय नाव म्हणाल तेव्हा तुम्हाला येईल हे. आता बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणी आहे, वरून दिसताना तुम्हाला पाच महिन्याचा कालावधी आणि पाच महिन्याची फीस दिसते. तुम्ही जेव्हा त्या कोर्सवर जाऊन बाय नाववर क्लिक कराल का तेव्हा पुढे तुम्हाला व्हॅलिडिटी निवडण्याचा ऑप्शन येईल, दोन महिने, तीन महिने, पाच महिने, मग तेव्हा तुम्हाला त्यानुसार फीस भरावी लागेल. काही अडचण असेल हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकतात, पण आधी ॲप डाउनलोड करायचं नंतरच कॉल करायचा. ओके, आता पुढची एक अत्यंत महत्वाची योजना आहे नवोदय विद्यालय योजना. तुम्ही ऐकलेलं असणार आहे शंभर टक्के की नवोदय विद्यालयामध्ये कोणाचा तरी प्रवेश होतो आहे, ही व्यक्ती नवोदय विद्यालयातून शिकलेली आहे. काय आहे, कशा अंतर्गत आलं? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे होतं एकोणीसशे शहाऐंशी, त्याच्या अंतर्गत निवासी शाळा असल्या पाहिजे. म्हणजे जे विद्यार्थ्यांचा या शाळेमध्ये नंबर लागेल त्यांचं हॉस्टेल, राहणं, खाणं शासनाकडे आणि शिकवणं सुद्धा शासनाकडे. निवासी शाळांची परिकल्पना या ठिकाणी करण्यात आली. त्याला जव जवाहर नवोदय विद्यालय, बघा नाव कोणाचं दिलंय, जवाहर हे नाव दिलेलं आहे. नवोदय विद्यालयांना जवाहर नवोदय विद्यालय हे नाव दिलेलं आहे. ग्रामीण भागातले जे काही चांगले विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून या ठिकाणी योजना सुरू केली. आता जे हुशार मुलं आहेत आणि ज्यांची फी भरण्याची क्षमता नाहीये त्यांना या ठिकाणी गुणात्मक शिक्षण द्यायचं आहे, त्यांना पुरेशी संधी द्यायची आहे, त्यांना जीवनात वेगाने प्रगती करायची आहे आणि शहरी विद्यार्थ्यांची स्पर्धा करण्याची त्यांच्यामध्ये एक पात्रता तयार व्हावी म्हणून ही विद्यालये सुरू केले गेले. ग्रामीण विद्यार्थ्यांना पुढे आणायचे, गरीब विद्यार्थ्यांना, ग्रामीण आणि हुशार विद्यार्थ्यांना. आता एक अनोखा प्रयोग म्हणून याच्याकडे बघितलं गेलं. ग्रामीण भागातले हुशार विद्यार्थी त्यांची या ठिकाणी निवड झाली एक परीक्षा अंतर्गत आणि त्यांना या ठिकाणी निवासी शिक्षण दिलं गेलं, नवोदय विद्यालय. आता या ठिकाणी जे नवोदय विद्यालय समिती आहे तिचे उद्दिष्ट काय, तर शाळांची स्थापना करण्यासाठी ही समिती काम करणार, ती निधीचं बघणार, देखरेख ठेवणार, नियंत्रण करणार, व्यवस्थापन करणार. नवोदय विद्यालय समिती जी कमिटी आहे ना, त्या कमिटीची ही कामं आहे. मग त्या शाळांचा प्रचार असेल, त्याच्यासाठी अनुकूल अशा सर्व गोष्टी असेल, त्या सगळ्या करण्याचं काम ही समिती करणार. आणि मग त्याच्या अनुषंगाने काय करायचं, तर गुणात्मक आधुनिक शिक्षण प्रदान करायचं आहे. त्यासाठी मग सामाजिक मूल्य असेल, पर्यावरण असेल, त्याच्यात जागरूकता, पर्यावरणासंदर्भातले साहसी उपक्रम, शारीरिक शिक्षण यासारख्या घटकांचा समावेश या ठिकाणी केला जाणार. हुशार मुलांना त्यांच्या कुटुंबाची आर्थिक सामाजिक परिस्थिती विचारात न घेता संपूर्ण देशभर इंग्रजी आणि हिंदी या समान माध्यमात शिकण्याची सुविधा देणे. बघा, माध्यम इंग्रजी असणार, माध्यम हिंदी असणार, सगळे देशभर एक समान त्या ठिकाणी धागा या शाळांचा असणार. सर्व शाळांच्या मानकामध्ये तुलना सुनिश्चित करायची आहे. आपली जी देशाची मिश्र संस्कृती आहे, संमिश्र संस्कृती आहे, परंपरा आहे, ती समजून घेण्यासाठी तसा अभ्यासक्रम तसा अभ्यासक्रम या ठिकाणी डेव्हलप करण्याचं काम या समित्यांनी केलेलं आहे. राष्ट्रीय एकात्मतेला चालना देणे, एका भागातले विद्यार्थी दुसऱ्या भागामध्ये जाणार आहे, एक कुठेतरी एकात्मता वाढवण्याचं काम सुद्धा या नवोदय विद्यालयांनी केलेलं आहे. आता याच्यामध्ये काय केलं गेलं, मग शिक्षकांना प्रशिक्षण दिले गेलं, त्यांना अनुभव आणि सुविधा जी आहे त्यांची देवाणघेवाण केली गेली आणि सगळ्यात महत्वाचं शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे या विद्यालयांची प्रमुख उद्दिष्ट होते. आता सगळ्यात महत्वाचं यामध्ये आणखी एक होतं ते म्हणजे वसतिगृहांची स्थापना केली गेली, विकास केला गेला, देखभाल आणि व्यवस्थापन करणं, आर्थिक सहाय्य प्रदान करणं, त्यासाठी मग ते त्याचं संचालन करणं, या सगळ्या बाबी.
हे सगळं करण्यासाठी एक कमिटी नेमली गेली आणि तिच्या माध्यमातून या शाळा ज्या आहेत त्या चालवल्या गेल्या. आता इथे एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय असतो, या ठिकाणी कोणते विद्यार्थी जाणार, त्यांना एक परीक्षा द्यावी लागणार. नवोदय ची परीक्षा आपण म्हणतो बघा, जशी शिष्यवृत्तीची परीक्षा असते ना, तशी नवोदय विद्यालयाची निवड चाचणी असते. जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी असं आपण तिला म्हणतो, जी राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद आधी तयार करायची, पण आता ती केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ जे आहे ते ही परीक्षा आयोजित करतं. दरवर्षी अखिल भारतीय स्तरावर, जिल्हा स्तरावर, ब्लॉक स्तरावर ही परीक्षा घेतली जाते. म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी ही परीक्षा घेतली जाते. व्यक्तिनिष्ठ आणि वर्ग तटस्थ अशी ही परीक्षा असते. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ही परीक्षा देण्याची संधी देण्यात येते आणि जे विद्यार्थी टॉपर असतात त्यांचा मग त्यांच्या क्वालिटीनुसार, गुणवत्तेनुसार या ठिकाणी या शाळांमध्ये नंबर लागतो. बरं, यामध्ये जागांचं सुद्धा आरक्षण आहे. इथे पंच्याहत्तर टक्के मुलं हे ग्रामीण भागातलेच असले पाहिजे या शाळांमध्ये. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. पंच्याहत्तर टक्के जागा ग्रामीण भागातील मुलांना. त्याच्यानंतर पुन्हा अनुसूचित जाती आणि जमातीची जी लोकसंख्या आहे तिच्या प्रमाणात त्यांना आरक्षण, त्यांच्या जागा राखीव, अत्यंत महत्वाचं. आणि मुलींसाठी एक तृतीयांश जागा, अपंग मुलांसाठी तीन टक्के जागा या ठिकाणी राखीव, तो मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे. आता तुम्ही म्हणाल की नेमकी ही विद्यालय कितवीपासून कितवीपर्यंतचं शिक्षण देतात, तर सहावी ते बारावी. बघा, पाचवी पर्यंत विषय नाहीये, सहावीला ऍडमिशन घ्यायचंय ही परीक्षा देऊन सहावी ते बारावीचं शिक्षण या ठिकाणी हे देत आहेत. ओके, त्यानंतर लॅटरल एंट्रीद्वारे या ठिकाणी इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश दिला जातो आहे किंवा इयत्ता नववीमध्ये सुद्धा किंवा इयत्ता सहावीच्या स्तरावर तीन ठिकाणी प्रवेश भेटतो. एक तर सहावीत भेटू शकतो, सहावीत नाही घेता आलं तुम्हाला पुन्हा नववीसाठी एक परीक्षा असू शकते, पुन्हा अकरावीसाठी परीक्षा असू शकते. तीन पद्धतीच्या तीन या ठिकाणी तीन वेळेस तुम्हाला ही संधी असते. आणि ही एक सहशैक्षणिक निवासी संस्था आहे. याच्यामध्ये मोफत बोर्ड आणि निवास आहे, इथे गणवेश मोफत आहे, पाठ्यपुस्तकं मोफत आहे, स्टेशनरी मोफत आहे, घरापर्यंत रेल्वे आणि बस भाडं जे आहे त्याची तरतूद सुद्धा या ठिकाणी आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता जे नववी ते बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून महिन्याला एक सहाशे रुपये शुल्क सुद्धा या ठिकाणी आकारलं आहे, थोडंसं निधीची तरतूद म्हणून. पुढे मात्र जे काही एस सी एस टी विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर विद्या विद्यार्थिनी असतील म्हणजे महिला असतील, अपंग विद्यार्थी असतील, दारिद्र्यरेषेखालील विद्यार्थी असतील, यांना मात्र ही शुल्क घेतलं जाणार नाही. हा एक मुद्दा इथे महत्वाचा आहे, फक्त ओपनच्या विद्यार्थ्यांना. आणि तिहेरी भाषा सूत्र म्हणजे एक प्रादेशिक भाषा याच्यामध्ये असणार, दुसरी हिंदी असणार आणि तिसरी इंग्रजी असणार. तीन भाषेमधून या ठिकाणी या शाळांमध्ये शिक्षण दिले जाणार. म्हणजे असं नाहीये की तुम्ही महाराष्ट्रामध्ये शिकतायत तर मग ती प्रॉपर मराठी भाषा शिकवली जाणार का, यस, ती तर शिकवलीच जाणार, पण इंग्रजी आणि हिंदी या भाषांवर जास्त फोकस असणार आहे. पुढचं फार महत्वाचं अभियान, सर्व शिक्षा अभियान. सर्व शिक्षा अभियान. आता हे बालकांच्या संबंधातच आहे ना, बालक मग ती मुलगी असेल, मुलगा असेल, शिक्षण त्यांना द्यायचं आहे. आणि वयोगट काय, सहा ते चौदा वयोगट आहे. पहिला मुद्दा हा लक्षात ठेवा. त्यांना उपयुक्त आणि योग्य असं प्राथमिक शिक्षण द्यायचंय. बघा बघा, प्राथमिक शिक्षण दोन हजार दहा पर्यंत त्यांना ते द्यायचं होतं आणि शिक्षणाचं सार्वत्रिकरण करायचं होतं. त्यासाठी हे या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्वाचं, शालेय व्यवस्थापनामध्ये समाजाचा सहभाग घेऊन शिक्षणातील सामाजिक, प्रादेशिक, लैंगिक भेद दूर करणं हे सुद्धा उद्दिष्ट होतं. म्हणजे बघा, पहिलं शिक्षणाचं सार्वत्रिकरण करायचं, दुसरं समाजाला सहभागी करून घ्यायचं, आणि तिसरं जे काही सामाजिक, प्रादेशिक, लैंगिक भेद आहेत ते दूर करायचे. तीन महत्वाचे उद्दिष्ट सर्व शिक्षा अभियानाचे आपल्याला दिसत आहे. पुढे मग कायदा आला दोन हजार नऊ मध्ये, शिक्षण हक्क कायदा आला. त्याच्या अंमलबजावणीसाठी या अभियानाची उद्दिष्ट आणखी वाढवले गेली. आर टी ई ऍक्ट आपण तोही बघणार आहे, राईट टू एज्युकेशन म्हणतो आहे आपण. मग इथे काय आलं, शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यावर या ठिकाणी भर दिला गेला. बघा, गुणवत्ता वाढवायची. पुढे पर्यवेक्षण जे आहे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी, त्याच्यासाठी काही सुविधा तयार करायच्या. पुढे कायद्याचा प्रसार करण्यासाठी राष्ट्रीय प्रसार कार्यक्रम, त्याचं आयोजन करायचं. शिक्षकांच्या अध्यापन व निरंतर शिक्षणासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिक्षक अध्यापन राष्ट्रीय परिषदेची या ठिकाणी स्थापना झालेली आहे, ही आपल्याला माहित असलं पाहिजे. शिक्षक अध्यापन राष्ट्रीय परिषद एकोणीसशे पंच्याण्णव ची, जी शिक्षकांना प्रशिक्षण देते आहे. शिक्षकांना प्रशिक्षण देणारी ही संस्था महत्वाची आपल्याला माहित असली पाहिजे. आता सर्व शिक्षा अभियानाचे नेमके वैशिष्ट्य काय आहे, काय आहे सर्व शिक्षा अभियान? तर पहिला मुद्दा, वैश्विक प्राथमिक शिक्षण या ठिकाणी दिले जाणार आहे. वैश्विक, जगाशी जोडणार. दुसरं, दर्जेदार शिक्षण दिले जाणार आहे. तिसरं, सामाजिक न्यायाला या ठिकाणी प्रोत्साहन दिले जाणार आहे. चौथं, विकेंद्रीकरणाला प्रोत्साहन दिले जाणार आहे. सगळ्यांना म्हणजे विकेंद्रीकरण म्हणजे काय, सगळ्यांना सहभागी करून घेतलं जाणार आहे. समाजाला, समाजातल्या विविध संस्थांना राजकीय इच्छाशक्तीचं प्रकटीकरण या ठिकाणी केले जाणार आहे. त्याच्यानंतर केंद्र, राज्य, स्थानिक प्रशासनातला दुवा म्हणून या अभियानाकडे पाहिले गेले, फार महत्वाचं आहे. पुढे राज्यांना त्यांच्या शिक्षणविषयक कल्पनांना वाव देणारं व्यासपीठ. बघा, शिक्षणविषयक कल्पना ज्या आहेत राज्यांना ज्या राबवायच्या आहे ना, त्या याच्यातून हे केल्या जातील आणि शिक्षणाचा हक्क मिळवून देण्याचं एक साधन म्हणून या अभियानाकडे बघितलं जात आहे, बालकांचा हक्क. आता काय राबवलं गेलं यामध्ये, ज्या ठिकाणी शाळा नाही आहे ना तिथे शाळा उभारायची. पहिला मुद्दा शाळांच्या उभारणीसाठी हे अभियान. दुसरं, जिथे शाळा आहे पण तिथे पायाभूत सुविधा नाहीये, म्हणजे वर्ग खोल्या, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छतेच्या सुविधा, देखरेख सुविधा, त्यासाठी आर्थिक मदत सरकारकडून दिली गेली शाळांना. पुढे अतिरिक्त शिक्षक पुरवणे असेल, शिक्षकांना प्रभावी प्रशिक्षण देणं, त्यांच्या क्षमता वाढवणं याच अभियानाचा भाग होता.
त्याच्यानंतर मग शैक्षणिक साहित्य विकसित करण्यासाठीचा निधी उपलब्ध करून देणं असेल, पाठ्यपुस्तक आणि गणवेश पुरवणे असेल, बरोबर, गणवेश सर्व शिक्षा अभियानातून. जीवन कौशल्य विकसित करायचं आहे, मुलींच्या विशेष गरजा असलेल्या बालकांच्या शिक्षणावर विशेष लक्ष द्यायचं. बघा, मुलींना विशेष गरजा असणारी बालकं म्हणजे काय, त्यावर मी एक स्वतंत्र लेक्चरच घेतलेलं आहे तुम्हाला. वेगवेगळे प्रॉब्लेम असलेले बालकं जे त्यांच्यावर आम्हाला फोकस करायचा आहे. त्यांना समवयस्क मुलांसोबत शिक्षण द्यायचंय, संगणकाचं प्रशिक्षण द्यायचंय. कम्प्युटर हा विषय चालला सर्व शिक्षा अभियानाने, संगणक हा विषय चालला तिथून. पुढचा कार्यक्रम आहे N P E G E L, याचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असावा. प्राथमिक स्तरावरील मुलींच्या शिक्षणासाठीचा राष्ट्रीय कार्यक्रम, नॅशनल प्रोग्राम जो आहे, जो प्रायमरी स्टेजवरचा आहे मुलींच्या शिक्षणासाठीचा, कधी सुरू झाला? दोन हजार तीन मध्ये, जुलै दोन हजार तीन मध्ये. आणि हा एक सर्व शिक्षा अभियानाअंतर्गतचा हा भाग आहे. तो ना एक गृहपाठ या ठिकाणी मी देतोय, तो म्हणजे N P E G L चा फुल फॉर्म तुम्ही शोधून काढायचा आहे. गुगलला सर्च करा, लगेच भेटून जाईल. मुद्दाम नाही टाकला मी, थोडं सर्चिंगची सवय लागली पाहिजे आम्हाला, थोडंसं स्वतःचं डोकं चालवण्याची सवय आम्हाला लागली पाहिजे, नाहीतर आमची ती क्षमताच नष्ट व्हायची, असं नाही झालं पाहिजे. ओके, खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. आता मुलींच्या शिक्षणासाठी गुंतवणुकीपेक्षा जास्त व त्याहून अधिक मुलींचं शिक्षण वाढवण्यासाठी अतिरिक्त समर्थन पुरवणारा हा कार्यक्रम आहे. N P E G L म्हटलं का मुलींचं शिक्षण, मुलींवर फोकस, तो इथे लक्षात घ्या. प्रत्येक क्लस्टरमध्ये एक मॉडेल स्कूल विकसित करण्यासाठी सामुदायिक एकत्रीकरण असेल, शाळांमध्ये मुलींच्या नोंदणीचं पर्यवेक्षण करणं असेल, ते याच्यातून येतं. लैंगिक संवेदनीकरण असेल, शिक लिंग संवेदनशील शिक्षण सामग्रीचा विकास असेल, एस्कॉट, स्टेशनरी, कार्यपुस्तिका, गणवेश यासारख्या गरजा यावर आधारित प्रोत्साहनाची तरतूद असेल. म्हणजे मुलींसाठी जे काही करता येईल ते सगळं, मुलींसाठी एक अतिरिक्त निधी देऊन मुलींच्या शिक्षणावर फोकस करणं ते या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. आणि प्राथमिक स्तरावरच्या प्राथमिक स्तरावरच्या आता ही पुन्हा मुलींमध्ये ही पुन्हा कुठे, तर जे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले जे गट आहेत का तिथे, एज्युकेशनली बॅकवर्ड ब्लॉक आपण ज्याला म्हणतोय का त्या ठिकाणी ही योजना मुख्यत्वे राबवली गेली. ग्रामीण महिला साक्षरतेची पातळी जिथे राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे, कोणता भाग निवडला जिथे राष्ट्रीय सरासरी जी आहे ॲव्हरेजपेक्षा जिथे कमी आहे मुलींचं शिक्षणाचं प्रमाण, साक्षरतेचं प्रमाण तिथे, आणि लैंगिक आंतरराष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे, म्हणजे लैंगिक भेदभाव वगैरे म्हणूया आपण तो. पुढे याच्या अंतर्गत समाविष्ट नाहीये, परंतु किमान पाच टक्के एस सी एस टी लोकसंख्या असलेला आणि जेथे एस सी एस टी महिला साक्षरता दहा टक्क्यापेक्षा कमी आहे अशा ब्लॉकमध्ये सुद्धा आणि काही निवडक शहरी झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा हा कार्यक्रम राबवला गेला, N P E G L.
बघा, झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा काही एस सी एस टीची लोकसंख्या पाच टक्के ज्या ठिकाणी आहे तिथे, किंवा महिलांची साक्षरता एस सी एस टीच्या दहा टक्केपेक्षा कमी आहे तिथे निकष फार महत्वाचे आहे. लाभार्थ्यांमध्ये कोण आहे? शाळाबाह्य मुली आहे, शाळा सोडलेल्या मुली आहे, जास्त वयाच्या मुली आहेत, ज्यांनी प्राथमिक शिक्षणच पूर्ण केलेलं नाही त्या मुली आहेत, नोकरी करणाऱ्या मुली आहेत, उपेक्षित सामाजिक गटातल्या मुली आहेत, कमी उपस्थिती असणाऱ्या मुली आहेत, कर्तृत्व कमी असलेल्या मुली आहेत. बघा, वेगवेगळ्या म्हणजे ज्या ज्या मुली वेगवेगळ्या कारणास्तव शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर गेले आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, अशा सगळ्या मुली या योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या आपल्याला दिसत आहे. आणि मुख्य सेविकेमध्ये ज्यांचा स्कोअर कमी येतोय, बरं स्कोअर कमी येतोय की वाढतोय कसा कळणार, तर तुमच्यासाठी टेस्ट पेपर आहे, सोडवून बघा. एक टेस्ट पेपर आहे ना, तुम्हाला ऍपवर स्वतंत्रपणे सोडवून बघायचं असेल ना, अठ्ठावीस रुपयाला एक पेपर आहे, साठ रुपयाला आहे पण आपण ऑफरमध्ये अठ्ठावीस रुपयाला देतोय. एक पेपर सोडून बघा, स्वतःचा स्कोअर किती येतोय एकदा चेक करा. आणि तुम्हाला जर वाटलं की यस मी अजूनही पेपर सोडले तर स्कोअर वाढवू शकतो, abhyas katta ऍप्लिकेशनवरून टेस्ट पेपर आणि नोट्सचं तुम्ही कोर्स घेऊ शकतात. फुल बॅच आहे तीही तुम्हाला घेता येईल. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. काही जण याची मागणी करतात की आम्हाला व्हॉट्सअपला टेस्ट पेपर्स द्या, तर तुम्हाला हा नंबर आहे, या नंबरवर तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा टेस्ट पेपर आपण देतोय. या नंबरला मेसेज टाकायचा, मला टेस्ट पेपर पाहिजे म्हणून. पेमेंट या नंबरला करायचं नाही. पेमेंटसाठी तुम्हाला एक क्यू आर कोड देण्यात येईल, त्याच्यावर पेमेंट करायचं, तुम्हाला पेपर्स भेटून जाईल. नीट ऐकायचं, त्याच्यावर फक्त मेसेज करायचं की मला टेस्ट पेपर्स पाहिजे, डेमो टेस्ट पाठवा. डेमो हा तुम्हाला एक डेमो टेस्ट पाठवण्यात येईल आणि क्यू आर कोड पाठवण्यात येईल. तुम्ही ती डेमो टेस्ट सोडवून बघायची, तुम्हाला ती आवडली तर त्या क्यू आर कोडवर पेमेंट करून त्याचे स्क्रीनशॉट पाठवायचे आहे. तुम्हाला दहाच्या दहा टेस्ट भेटून जातील. ही एक टेस्ट तर तुम्हाला फ्रीमध्येच भेटते. या नंबरला मेसेज करा, मला डेमो टेस्ट पाहिजे आणि क्यू आर कोड पाहिजे म्हणून, बस. ओके, चला, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर आणि तारखा कधी डिक्लेअर होऊ शकतात परीक्षेच्या, त्याच्यामुळे आता रेडी राहा, आता तयार राहा. मी माझा स्पीड वाढवलाय, तुम्ही तुमचा वाढवा. थांबतोय, धन्यवाद.